नाही एवढंच.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, रत्नाकर शेट्टींचं नाव घेते चौदायांची सून.
हा, छान.
नाही सुटणार. जरा तिकडून खाली.
ओवळ. पाच जणी झाल्या ना?
झालं, चला ठेवा ताट.
झाले ना पाच जणी?
हा, ते हळद तेल घे, हळद घे, हळद हळद ही जरा सुपारी. ए, झाल्यात पाच जण. ऋषी, सुपारी दे त्याच्या हातात.
आताच द्यायची.
आता झालं की बाबा. हा? हळद चारायची, मग सुपारी आधी हे करा सांगा.
ऋषी बाय.
तू एका दोन्ही हातानं सोडायची आणि तुझ्या, ए ताई, तुझ्या हातात आली की त्याने एका हातानं सोडायची आणि त्याच्या हातात आली की दोन्ही हातानं सोडायची.
ए भूते कंपनी करा की सपोर्ट. सोम्या, सोडायचं नाही. सोम्या, पार्सलिटी नाही पाहिजे. अगं हळू नक लागतेली. ए, चिटिंग नाही करायची कुर्या. सोम्या, नाही सुटत, सोडू नकोस. ए, चहा बी पेला ना, एवढा कसा जोर लागतो? ए, मेहंदीत नाव नाही बघितलं आम्ही. जर नाव दाखव की अगं, दाखव दाखव, लवकर दाखव.
सोमा, ए सोमा.
ए, एकदा आमचं बी चाललं पाहिजे.
प्रेम मध्ये येते.
हात नाही.
डाव्यानं करत असलं मी.
सोमा.
लगेच नाही सरत्या. ए अरे, रील.
काकू बाटी.
काकू या की इथं.
त्यांना सारखं.
जाणार आहे बे.
सारखी सारखी रे.
अगं, ए, पोहे खायचे आहेत आपल्याला.
हात घाल, हात घाल,
आधी नाही. ए, तू नाही पकडणार.
रिफ्लेक्स.
ए, भांडायचं नाही, गोळा करायचे. ए, अजून पाच वेळा आहे.
मामी गोळा करायची, तुम्ही दोघं हात धरून बसणार बाई.
अगं तू कशाला हात धरते त्याचा? सोडते त्याचा.
हात धरायचा नाही ग.
परत
खाली ते परत धरायचा हात.
तुझ्या बायकोला गोळा करायचा. परत दोघं कुठं आहे?
काकू पाठीवा काकू.
अरे भांडू नका.
हातातलं घ्यायचं नाही एकामेकाच्या.
पाणी सांडू नको, पाणी सांडू नका.
थांबा आता मी एकदा टाकते.
सोम्या एक तरी काढ की एका वेळेला.
काय दोन्ही हाताने लावायला.
हळू नाही, आधी आधी जास्त नाही,
हा बस बस, खाली खाली.
जेवढा आहे ते राहू दे.
हा, अंगाला पण लाव सगळ्या. तो कसा कसा बघ, अंगात ताकद आहे का?
इकडून ये अशी इकडून.
हा, पुन्हा नाही बाई. अश्विनी चढ जरा.
इकडून ये, इकडून
या की आंघोळीला.
ए, काय आहे, बरोबर नाही.
हाताला लाव ना.
काय लागलंय ते?
चमकला पाहिजे अश्विनी.
अरे तेव्हा थांबणार आहे बे आता, मार लवकर. मार की, मार की.
हाय फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहे आता टाकारीला, कंबळभैरीला, आमच्या देवाला, कुलदैवत आहे आमच्या माहेरचं. मंदिर दाखवते तुम्हाला. तिथे एकदम वरती जे दिसतंय ना डोंगरावर,
आपण तसं माहेरचा देवच आहे की ते.
ते डोंगरावर पूर्ण मंदिर आहे तिथे.
आणू का इथं मी आहे का?
आणि हा असा डोंगर आहे चढायला.
एक दोन नारळ थोडा येईल, खोबरवलेला आहे.
पायऱ्या फक्त एवढ्याच पायऱ्या आहेत, बाकी सगळा पूर्ण वरती डोंगर आहे. त्यामुळे आम्ही वरती काही जाणार नाहीये, इथनंच नमस्कार करणार आहे. कारण पाऊस पण येतोय आणि मुलं पण आहेत लहान बरोबर, त्यामुळे.
माकड आहे. मी आणतो पैसे ठेवून त्याचं काय होणार?
आणि पूर्ण उभा डोंगर आहे असा चढायचा, त्यामुळे आम्ही आता नाहीच जाते वर. हे मंदिर आहे. देवाची पावलं उठलेली आहेत. एक हे खाली पायथ्याशी आहेत, ही पावलं आहेत ती. आणि मंदिर आहे ते डोंगरावर आहे पूर्ण. हा असा परिसर आहे. हे आत्ता सगळं बांधकाम केलेलं आहे बाहेरचं.
ते मंदिर एवढं उंच उंच मंदिर आहे. आणि इथे ना दर जेव्हा यात्रा वगैरे असते ना तेव्हा पाण्याचा दिवा पेटतो. तिथे वरती एक झरा आहे छोटा, तिथे कायम थंड पाणी असतं आणि त्यात तिथे पाण्याचा दिवा पेटलेला असतो. आधी कायम स्वरूपी पेटायचा, पण आत्ता फक्त यात्रेच्या वेळी पेटतो तो.
नारळ दिल्यानंतर दरवर्षी नारळ द्यावा लागतो.
इकडे तोंड करून बसलाय.
त्याला खायला राहीना, त्याला ते कवटी हे.
ते खाणार सगळं बघ.
पडायचं मग वरती जायचं.
सोमनाथ, वैद्यनाथ परळी, हो, ते बीडचं आहे.
सगळी हे आहेत.
खूप होते. वानर आहे ते. अरे डेंजर असतात.